म्हणून आज आमचे चिरंजीव नवीन मुश्रीफ इथं उपस्थित नाहीत, त्यांचाही सत्कार आपण ठेवलेला होता. या पाच वर्षात त्यांना चेअरमन करायचं नाही असं मी ठरवलेलं होतं. गोकुळची निवडणूक झाल्याबरोबर दोन वर्ष विश्वास आबाजी पाटील करवीरचे, दोन वर्ष अरुणराव डोंगरे राधानगरीचे यांना चेअरमन करण्याचा शब्द मी आणि बंटी पाटलांनी दिलेला होता. आणि तिसरा चेअरमन कोण करायचं आणि आम्ही ठरवलं सगळ्यांनी मिळून की चुयेकरांच्या चिरंजीवांना शशिकांत पाटील चुयेकरांना करायचं. परंतु एका रात्रीत मुंबईमधून किल्ल्या फिरल्या आणि आपल्याला सांगायला मला प्रांजळपणाने मी कबूल करेन की युतीचाच चेअरमन झाला पाहिजे अशा प्रकारचा अट्टहास उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री यांनी धरला. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका आहेत, त्यामुळे कोण नाराज व्हायला नको. म्हणून आज आमचे चिरंजीव नवीन मुश्रीफ इथं उपस्थित नाहीत, त्यांचाही सत्कार आपण ठेवलेला होता. आपल्याला माहिती आहे की या पाच वर्षात त्यांना चेअरमन करायचं नाही असं मी ठरवलेलं होतं आणि त्याप्रमाणे जाहीर भावनाही व्यक्त केलेल्या होत्या. गोकुळची निवडणूक झाल्याबरोबर दोन वर्ष विश्वास आबाजी पाटील करवीरचे, दोन वर्ष अरुणराव डोंगरे राधानगरीचे यांना चेअरमन करण्याचा शब्द मी आणि बंटी पाटलांनी दिलेला होता. आणि तिसरा चेअरमन कोण करायचं आणि आम्ही ठरवलं सगळ्यांनी मिळून की चुयेकरांच्या चिरंजीवांना शशिकांत पाटील चुयेकरांना करायचं. परंतु एका रात्रीत मुंबईमधून किल्ल्या फिरल्या आणि आपल्याला सांगायला मला प्रांजळपणाने मी कबूल करेन की युतीचाच चेअरमन झाला पाहिजे अशा प्रकारचा अट्टहास उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री यांनी धरला आणि परदेशामध्ये असलेल्या नवीन मुश्रीफांना मला बोलावून घ्यावं लागलं. मला वाटते तुम्हाला सांगितलं तर आश्चर्य वाटेल की पॅरिसवरून येणारं विमान त्यामध्ये शेवटचं तिकीट त्याचं शिल्लक होतं, तेच त्याला मिळालं. एक दिवस आडानं ते विमान असल्यामुळे दुसऱ्या दिवशी येणं शक्यच नव्हतं आणि चेअरमनच्या निवडणुकीदिवशी हजर राहणं शक्य नव्हतं. परंतु सटवीनच बहुतेक कपाळावर त्याच्या लिहिलेलं होतं, कारण निवडणुकीनंतर कधीतरी पाच वर्षात करावं अशी आमची भावना होती. आपण आज सत्कार ठेवला, त्याबद्दल मी माझ्या चिरंजीवाच्या वतीनं आपले मनपूर्वक आभार मानतो, धन्यवाद देतो.
आता फक्त आपल्याला गोकुळ वाढवायचं असेल तर म्हशीच्या दुधामध्ये वाढ करावी लागेल. वाढते त्याच्या वतीनं भाषण करत असताना गोकुळचं दुधाचं संकलन हे या वर्षभरामध्ये पंचवीस लाख लिटर झालं पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा मी या सगळ्या संचालकांच्याकडून, दूध उत्पादकांच्याकडून व्यक्त करेन आणि देशातला एक नंबरचा संघ बनावा अशा प्रकारचं काम आपण सर्वजण मिळून करूया. शिना मुदा खात घालणाऱ्या हजारो महिलांच्या श्रमाला किंमत देणं, त्यांच्या श्रमाला प्रतिष्ठा देण्याचं काम हे चेअरमन आणि संचालक मंडळी करतील अशी अपेक्षा या भैरवनाथाच्या मंदिरामध्ये मी करतो.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डीजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.